गडहिंग्लजमध्ये तुम्हाला तामिळनाडू टाईपचे चिकन कबाब खायचे आहेत, मग आम्हाला फॉलो करा आणि चला आमच्यासोबत. विदाऊट कलर आणि विदाऊट कॉर्नफ्लॉवर तसेच जेमिनी तेलामध्ये तळलेले हे चिकन कबाब गडहिंग्लजमध्ये कुठे मिळतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग आमच्यासोबत.
हे आमचं हे चिकन कबाब तामिळनाडूच्या स्पेशल मसाल्यामध्ये भरलेला कबाब असते. याच्यामध्ये पीठ येत नाही, कलर येत नाही आणि प्युअर जेमिनी तेलामध्ये वापरलेलं असते. हाडे वगैरे बिलकुल याच्यात येत नाही. 50 रुपयाला 100 ग्राम, पाव किलो 110 रुपये.
लोकेशन कुठं आहे?
लोकेशन शिवाजी महाराजांच्या जरासं खाली, शेट्टी इलेक्ट्रिकच्या समोर.
लोकेशन गडहिंग्लजमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या साईडलाच शेट्टी इलेक्ट्रिकलच्या समोर हा स्टॉल उभा असतो. तर एकदा नक्की भेट द्या.